केसरकरांवर केलेले आरोप सिद्ध करून दाखवा, अन्यथा राजकीय संन्यास घ्या. केसरकर समर्थकांचे संदीप गावडेंना आवाहन. गुलाबी नोटांवर निवडून येणाऱ्यांनी बोलूच नये, संजू परबांना नाव न घेता टोला. भाजपाचे संदीप गावडे यांनी काल दीपक केसरकर यांच्यावर केलेले आरोप हे त्यांनी सिद्ध करून दाखवावे, अन्यथा त्यांनी राजकीय संन्यास घ्यावा, असे आवाहन केसरकर समर्थकांनी आज येथे केलं आहे. दरम्यान संदीप गावडे हे नाहक केसरकर यांची बदनामी करत असल्याचा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख अशोक दळवी, उपजिल्हाप्रमुख राजू निंबाळकर, सावंतवाडी तालुका प्रमुख नारायण राणे यांनी केला आहे.
आता संदीप गावडेने जे काल आरोप केले ते आरोप असतील, तळवड्याचा विषय आहे, ते तळवडेवासी समर्थ आहेत, ते संध्याकाळी प्रेस घेतील. कृपया तुम्हाला विनंती आहे, तुम्ही त्या ठिकाणी प्रेसला जावं, कारण त्यांनी तळवडावाल्यांनी सांगितलं जी वस्तुस्थिती आहे, जे सत्य आहे, नाहक दीपकभाईंना याच्यामध्ये गुंतवलेलं आहे आणि त्याचं आम्ही स्पष्टीकरण देणार आहोत. ते संध्याकाळी प्रेस घेतील आणि तुमच्यासमोर सांगतील. दुसरी गोष्ट म्हणजे संदीप गावडे एवढ्या उंचीचे नाही आहेत, उगाच ते की नाही पत्रकार परिषद घेऊन तावातावाने काही गोष्टी मांडतात, त्या खोट्याचं खरं करतात. त्यांनी मला असं दाखवून द्यावं, ह्या सावंतवाडी तालुक्याचा मी तालुका प्रमुख आहे, मला असं दाखवून द्यावं की त्यांच्या सरपंच जे भाजपचे सरपंच आहेत, एकदम आमचेसुद्धा त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. कित्येक भाजपचे सरपंच इथे भाईंकडे येतात, त्यांचे तुम्हाला मी कामं काय काय केली आहेत ती सुद्धा सांगेल. कुठलाही भेदभाव केला जात नाही, कुठल्याही सरपंचाला त्रास दिला जात नाही. आणि त्यांनी काही गोष्टी सांगितल्या की मळगावचं ह्याचं त्याचं ते राजन तेली वगैरे बोलले, हे सगळे राजन तेली हे काही आकसापोटी बोलतच आहेत. आता त्यांना काय त्यांच्या मनात आहे देव जाणे, परंतु युती धर्म हा आम्ही पाळतो, आम्ही त्याबद्दल संयमाने वागतो. आम्ही कधी चुकूनसुद्धा कुठल्याही नेत्यावर काही काही झालं तरी कधीही बोलत नाही. आता राणे, आम्हाला एकच माहिती आहे, राणेसाहेब जे महायुती आहे, राणेसाहेब आहेत, राणेसाहेब दीपकभाई जे काय सांगतील आणि जसं मार्गदर्शन करतील तसं आम्ही काम करणार. आणि हे इतर जे काय कोण बोलतात ह्याच्याकडे आम्ही जास्त म्हणजे ह्याने गांभीर्याने आम्ही हे घेतच नाही. हे फक्त हे काय नाटक आहे त्यांचं देव.
या ठिकाणी दीपक भाईवर जो आरोप या ठिकाणी झालेला आहे तळवडे सरपंचांच्या बद्दलचा, आजपर्यंत एकतर दीपक भाई एवढ्या खालच्या खालच्या पातळीवरती जाऊन काम करताना आजपर्यंत एकही उदाहरण त्यांचं नाही आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी जो आरोप केला आहे की तळवडे सरपंचावर कारवाई करण्यामध्ये दीपक भाई केसरकरांचा हस्तक्षेप आहे, या गोष्टीचा आधी आम्ही पहिल्यांदा पक्षाच्या पातळीवरती या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. कुणीतरी उठतं आणि ज्याचा काही संबंध त्या ग्रामपंचायतीशी नाही आहे असे लोक आज आरोप करताना आपल्याला दिसत आहेत. आपल्याला माहिती असेल की विधानसभेची निवडणूक आता जवळ घातलेली असल्याने अशा प्रकारचे बेशूट आरोप या ठिकाणी करताना अशा व्यक्ती दिसत आहेत. आज आपल्याला माहितीसाठी सांगतो की सरपंच हे उबाठाचे त्या ठिकाणी आहेत आणि उबाठाचे आहेत आणि त्यांच्यावर कारवाई रोखण्यासंदर्भातला मध्ये हस्तक्षेप आम्ही करण्याचा काही प्रश्नच येत नाही. आणि आज जर आपण पाहिलं की आज राजकीय सत्ताधारी पक्ष अशा प्रकारचे ह्या ठिकाणी बेछूट आरोप करतायत. आज आपल्याला माहिती असेल की पोलीस अधीक्षक असू देत किंवा जिल्हा परिषदचे CO असू देत किंवा जिल्हाधिकारी आहेत, हे सगळे पालकमंत्र्यांच्या हाताखाली काम करतात. त्यांच्यावर प्रशासकीय वचक जो आहे हा पालकमंत्र्यांचा आहे. आणि आरोप करण्याआधी ह्या गावडे साहेबांनी आरोप करण्याआधी त्यांनी पालकमंत्र्यांच्या कानावर हा विषय घातला नव्हता का? मग पालकमंत्र्यांनी तुमचं ऐकलं नाही का? हाही विषय समोर येतो ना. सरळ उठायचं आणि दीपक केसरकर आजपर्यंत दीपक भाईने ह्या विषयामध्ये दिलेलं ग्रामपंचायत विभागाला पत्र असू देत, शिवना दिलेलं पत्र असू देत, हे त्यांनी समोर आणावं आणि त्याच वेळी असे आरोप करावेत अशी आमची स्पष्ट आहे. आणि जर अशा प्रकारचे आरोप ते यापुढे चालू ठेवले तर निश्चितपणे अशाच प्रकारे उत्तर त्यांना दिलं जाईल. आजपर्यंत दीपक भाईंनी दिलं आम्हाला सांगितलं होतं की कुठच्याही प्रकारचं युतीमध्ये खडा टाकण्याचं काम आपल्याकडनं होता कामा नये, कुणावरही आरोप आपण करायचे नाही आहेत. आणि जर अशा प्रकारची प्रवृत्ती असेल तर निश्चितपणे त्या त्या पक्षांनी त्या अशा कार्यकर्त्यावर बंधन आणायचं आहे अशी अपेक्षा ह्या पत्रकार परिषदेतून आम्ही या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Kankavli.